नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजची सुंदर अशी दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. घरातली माझे सर्व कामं आवरलेली आहे, स्वयंपाक सोडून बरं का. आणि त्यानंतर दारामध्ये म्हणाल तर सुंदर अशी रांगोळी काढून झाली. त्यानंतर इथं मी माझ्या गार्डनमध्ये आलेले आहे, कारण आता शेवंतीचे फुलं भरपूर असे गार्डनमध्ये आलेले आहेत. ज्यांनी कुणी माझा हा गार्डनचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी जाऊन नक्की बघा. तर गार्डनमध्ये ना अशा बघू शेवंतीची छान अशी फुलं उमललेली होती. मग 5 ते 6 फुलं काढून आणली. आता ज्यांना कोणाला वाटत असेल ना नकली, तर त्यांनी नक्की बघून घ्या. ही ना एकदम ओरिजिनल फुलं आहेत बघा, गुलाबाची सुद्धा आणि ही शेवंतीची सुद्धा. आणि त्यानंतर ही फुलं मला काचेच्या अशा ग्लासमध्ये ठेवायला, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, मला ठेवायला खूप आवडतात. तेवढ्यात फोन आला फौजी साहेबांचा की आपल्याला ना सरसोच्या पानांची भाजी आलेली आहे, आपल्याला कुणीतरी वानोळा दिला आहे. मग काय म्हटलं, चला आता भाजीचं टेन्शनच मिटलं. पण मला प्रश्न पडला की ही भाजी करायची कशी. तर
पानं बघू शकता, अगदी पालकाच्या पानांसारखी ही पानं आहेत बघा. आणि आपण ह्या पानांची आज एक भाजी बनवणार आहोत. तर ही आहेत मोहरीच्या पानं आहेत, म्हणजे मोहरी आपण जी फोडणीमध्ये मोहरी वापरतो ती मोहरीची पानं आहेत. आणि या भागामध्ये ना इकडे याला सरसो म्हणतात. आता तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे मला माहीत नाही, किंवा काही भागामध्ये ही भाजी मिळते, काही भागामध्ये मिळतसुद्धा नाही. तर आम्ही जिथे राहतो तिथे ही भाजी विकते, भरपूर अशी बघायला मिळते, खातात पण इकडचे लोक जास्त खातात या भाजीला. तर ह्याच पानांची आज आपण भाजी बनवणार आहोत. चला तर बघूया ही भाजी कशी तयार करायची आणि ही भाजी कशी लागते चवीला ते सुद्धा बघूया.
तर ही भाजी ना भरपूर अशी दिली होती. मग त्यानंतर मी काय केलं, माझ्या शेजारी वगैरे ज्या काय ताई राहतात ना त्या ताईंना दिली. आणि त्यानंतर मला जेवढी म्हणजे पाहिजे होती तेवढी पानं मी इथं माझी भाजी घरामध्ये ठेवली. आणि याची फक्त अशी पानं पानं मी काढून घेतले आणि पानं चिरून घेतले बारीक असे, आणि 2 पाण्याने धुवून घेतले, कारण याला बरीच अशी बारीक अशी माती होती. त्यानंतर आहे ना मला माझ्या पद्धतीने भाजी बनवायची होती, तर त्यासाठी मी काय केलं, कुकरमध्ये ना मुगाची डाळ घेतली आणि त्यानंतर तुरीची डाळ घेतली, दोन्ही पण समप्रमाणात घेतली. डाळी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्याच्यामध्ये ना मी एक टोमॅटो चिरून टाकला. आणि त्यानंतर काय केलं की ना डाळीमध्ये म्हणजे शिजण्यासाठी पाणी टाकलं आणि कुकरचं झाकण लावून घेतलं. म्हटलं 3 ते 4 शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत आहे ना कढईमध्ये काय केलं की कढईमध्ये ना मी पाणी ठेवलं उकळी येण्यासाठी, आणि पाणी थोडंसं गरम झालं ना त्याच्यामध्ये ही जी मोहरीच्या पानं आहेत ना ही चिरून घेतलेली, ही पानं आहे ना मी अशी बारीक चिरून घेतली. याच्यामध्ये पाण्यामध्ये टाकून दिले म्हणजे. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं मी. आता कुणी कोणी म्हणतं की याला आहे ना थोडासा कडवटपणा असतो या भाजीला, आणि या भागात तर याला sarsochi bhaji म्हणतात. आपल्या भागामध्ये ना याची भाजी बनवत नाही जास्त करून, आणि काही काही ठिकाणी ज्यांना माहीत आहे तेच हे भाजी बनवतात. तर एक तर फक्त 5 मिनटं आहे ना म्हणजे पाण्यामध्ये फक्त मी अशी थोडीशी शिजवून घेतली, जेणेकरून म्हटलं याची चव पण चांगली लागल आणि थोडासा कडवटपणा असेल कुठं तर तो निघून जाईल. पण ही पहिल्यांदा भाजी मी बनवली आणि महत्त्वाचं म्हणजे ही भाजी मी माझ्या पद्धतीने बनवली. त्यासाठी मिक्सरमध्ये ना लसूण आणि मिरची मी बारीक करून घेतली. आता त्यानंतर काय केलं आहे, कढईमध्ये ना मी तूप टाकलं, कारण ही भाजी मला आहे ना तुपाच्या फोडणीमध्ये करायची होती. मी इथं तेलाचा बिलकुल वापर केला नाही. तर मी याच्यामध्ये ना तूप टाकलं, साजूक तूप, गावरान तूप टाकलं आणि तूप चांगलं असं तापल्यानंतर ह्याच्यामध्ये ना मी जिरे टाकून दिले. आता जिरे पण चांगले याच्यामध्ये ना फुलले. त्यानंतर ह्याच्यामध्ये ना मी 2 बारीक चिरलेला म्हणजे कांदे चिरून घेतले होते. कांदा म्हणलं तुपामध्ये ना चांगला परतून घ्यावा, कारण मागच्या वेळेस मी डाळ पालक बनवली होती आणि त्यानंतर म्हटलं चला आपण अशीच काहीतरी वेगळी भाजी बनवूया. मग त्याच्यानंतर कांदा परतून घेत असताना त्याच्यामध्ये ना गरम मसाला टाकला थोडासा, त्यानंतर लाल तिखट पावडर टाकली आणि मिक्सरमध्ये हिरवी मिरची आणि लसूण जी आपण थोडीशी मी बारीक करून घेतली ना ती पण ह्याच्यामध्ये टाकून घेतली आणि थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर आहे ना जी sarsochi bhaji, मोहरीची पानांची भाजी ना जी थोडीशी मी पाण्यामध्ये वापरून घेतली होती ती याच्यामध्ये मी टाकून घेतली. आणि डाळ जी शिजून घेतली ना कुकरमध्ये ती डाळ पण ह्याच्यामध्ये मी अशी याच्यामध्ये लगेचच टाकून घेतली. आणि त्यानंतर आहे ना मग आता हे चमच्याने असं मिक्स करून घेतलं त्यानंतर. आणि अजून थोडंसं कुकरमध्ये पाणी टाकून म्हणजे थोडंसं हिसळून टाकलं याच्यामध्ये आणि भाजीला लागेल तेवढं मी पाणी याच्यामध्ये टाकून दिलं थोडंसं. म्हटलं भाजी आता भाजीला उकळी काढून घेते म्हणजे भाजी शिजन चांगली. तर त्यासाठी ना मग याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी टाकलं आणि त्यानंतर बघा आता हे म्हणलं भाजीला ना थोडीशी उकळी येऊ द्यावी म्हणजे भाजी चांगली शिजली ना तर अजून छान लागेल. मग थोडंसं अजून वरून मीठ टाकलं आणि त्यानंतर आहे ना मध्यम गॅस ठेवला आणि भाजी म्हणलं आता थोडीशी शिजून घ्यावं. त्यानंतर आहे ना भाजी शिजेपर्यंत म्हणजे भाजीचं प्रमाण पाहायचं की आपल्याला भाजी शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही, पण मी थोडंसं पाणी टाकलं होतं, जास्त काही टाकलं पण नव्हतं. आणि त्यानंतर आहे ना भाजी बारीक गॅसवर ठेवला म्हणजे भाजी. आणि त्यानंतर गार्डनमध्ये गेले, कारण त्यानंतर आहे ना गुलाब विसरून राहिले होते माझ्याकडून गार्डनमध्येच. आणि म्हटलं ते जर राहिले ना मागच गार्डनमध्ये तर परत काय होईल की ते कोणी ना कोणी गुलाब काढून नेईल, त्याच्यापेक्षा मीच काढून आणते म्हणून ते गुलाब मी काढून आणले. आज देवघरामध्ये पण ठेवले नव्हते गुलाब, मी तसेच ठेवले. म्हटलं चला आज याला ना पाण्यामध्येच ठेवते.
आणि घरामध्ये आले तर तोपर्यंत भाजी पण शिजलेली होती. बघू शकता अशी मस्त अशी भाजी झालेली आहे. आणि याच्या आधी पण मी ना डाळ पालक बनवली होती, तर ती पण खूप छान झाली होती. डाळ पालक मी माझ्या पद्धतीने बनवली होती. म्हटलं ही सरसोच्या पानांची भाजी ना इकडचे लोक एवढे जर आवर्जून खातात ना तर आपल्याला खायला काय हरकत आहे, म्हणून मी माझ्या पद्धतीने बनवून बघितली. कारण ते भाजी वेगळी बनवतात, त्यांची बनवण्याची पद्धत वेगळी असते.
तर आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि तुमच्या पण गावामध्ये किंवा तुमच्या पण भागामध्ये जर अशी हे मोहरीचे पानं किंवा मोहरी जर शेतामध्ये लावली असेल किंवा sarsochi bhaji किंवा हे सरसोची पानांची भाजी तुम्हाला जर भेटली तर तुम्ही एकदा माझ्या या पद्धतीने अशी सरसोची ही भाजी नक्की बनवा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.